तर नमस्कार मित्रांनो, मस्त चाललो शेतीने डायरेक्ट आपल्या. मग मग काय शेती घेती आलो मस्त आणि पुंजी गिंजी म्हणलो, पुंजी गिंजी भरली डायरेक्ट आपल्या शेण भरणार शेण गिंजी दिलं डायरेक्ट फेकून उकाड्यात. मग काय चाललो खाली गोण्या आल्या. मग काय गोणी पैसे आलो डायरेक्ट, गोणी गिनी घेतली डायरेक्ट खांद्यावर आणि चाललो डायरेक्ट. मग मग आलो मस्त वर आणलं गोणी, चलो मग हळूहळू. मग काय आलो आपल्या पत्रात आणि ठेवली गोणी डायरेक्ट. मग खाली गोणी गिनी मस्त ठेवली खाली. मग काय पत्र घेतले लावून डायरेक्ट डायरेक्ट कडे पण पत्र घेतलं लावले आणि डायरेक्ट बैल गेले बांधले. मग जर पाहिलं त्याच्याकडे भुसगी टाकलं तसं डायरेक्ट गाडीवर बसलो. गाडीवर बसलो, चाबी काढा खिशातून आणि डायरेक्ट चाबी लावली शूजमध्ये आणि चालू डायरेक्ट गाडी फिरवली आणि चालू मस्त. मग काय मस्त न्यूटिंग युटिंग केली आणि डायरेक्ट जाऊ दिली. मग मग काय मस्त चाललो घरी. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद. व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.